अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आपण स्वामी सेवा करत असाल, तुमची काही इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी महाराजांना नवस कसा बोलावा. नवस म्हणजे एक संकल्पच असतो. आपण स्वामींना काही संकल्प केल्याशिवाय आपली इच्छा पूर्ण होणार नाही. स्वामीसमोर आपलं नवस बोलून दाखवल्याशिवाय आपली कोणतीही इच्छा पूर्ण होणार नाही. अगोदरच्या भाषेमध्ये कोणी नवस म्हणतात किंवा कोणी संकल्प म्हणतात. संकल्प म्हणजे आपल्याला काही इच्छा पूर्ण करण्यासाठी काही स्वामींची सेवा करायची असते. नवस म्हणजे तोच असतो. म्हणजे काही आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींसाठी काही आपण नवस बोलतो. म्हणजे काय, मी स्वामी माझी माझ्या मुलांचं चांगली नोकरी प्राप्त होऊ द्या किंवा लग्न होऊ द्या, मी तुम्हाला काहीतरी दान देईल किंवा पैसे गल्यात टाकेल किंवा मी तुमची सेवा करेल, मी आरतीला रोज येईन, असं काहीतरी नवस असतं. आणि संकल्प पण तेच असतं की स्वामी महाराज हा माझी इच्छा पूर्ण करा आणि मला तुमची सेवा करून घ्या आणि मी तुमच्या आरतीला येईन, तुम्हाला काहीतरी म्हणजे पादुका चढवेन किंवा एकशे शंभर रुपये किंवा एकशे पाच रुपये किंवा एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, असं काहीतरी नवस बोलणं आणि संकल्प करणं एकच असतं. नवस आपल्याला बोलायचं आहे. नवस बोलल्याशिवाय काही कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. संकल्प केल्याशिवाय कोणतेही कार्य पूर्ण होत नाही. जसं स्वामीला कसं मा माहिती आहे की आपली काय इच्छा आहे. नवस बोलताना काहीतरी आपल्या हातात हवं आहे. तर नवस बोलण्यासाठी आपल्याला एक नारळ पाहिजे आणि थोडीशी खडी साखर आणि अकरा रुपये दक्षिणा, हे वस्तू आपल्या हातात घ्यायचं आहे. स्वामी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. जर आपण दररोज स्वामी सेवा करत असाल, अकरा माळी जप, तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृताचे, तर आपल्याला स्वामी महाराजांना विनंती करायचं आहे. फक्त तुम्ही नवस बोलला आणि तुम्ही सेवा नाही केली तरी तुमचे कार्य पूर्ण होत नाही आणि इच्छा पूर्ण होत नाही. जर नवस बोलून आलात आणि तुम्हाला स्वामी सेवा सा करत राहायचं आहे. जर नवस एकदा बोलून आलं, स्वामी सेवा आपण केलंच नाही, मग आपल्या मनामध्ये होतं अरे आपण नवस बोलला स्वामीला तरी आपली इच्छा पूर्ण झाली नाही, मग मन आपलं डगमगत जातं. म्हणून स्वामी महाराजांना नवस बोलून स्वामी सेवा करायला सुरुवात करायची आहे. स्वामी सेवा म्हणजे काय? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करा. स्वामी समर्थ सारामृतांचे रोज तीन अध्याय वाचा. तीन अध्याय जमत नसेल तर एक अध्याय वाचा आणि मग तुम्ही बघा तुमची इच्छा आहे ना, लगेच तीन तासात लगेच पूर्ण हंड्रेड पर्सेंट अनुभव सिद्ध सेवा आहे ही. जर तुम्हाला काही इच्छा आहे की खूप काही तुमची इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमचं काही कार्य पूर्ण होत नाही, तर स्वामी महाराजांच्या मंदिरात जायचं, नारळ खडी साखर अकरा रुपये दक्षिणा घेऊन जायचं आहे आणि स्वामीला मुजरा करून स्वामी महाराजांसमोर ते सगळे साहित्य आपण नेलेलं आहे हातात घ्यायचं आहे. स्वामीसमोर बसून आपल्याला आपल्या मनातली इच्छा म्हणजे नवस सांगायचं आहे, इच्छा सांगायची आहे आणि नवस करायचा आहे की मी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी अकरा माळी रोज जप करते किंवा मी तुमच्या आरतीला हजर राहते किंवा तुमच्या अकरा पारायण करते किंवा काहीतरी त्यांना बोला आणि आपली इच्छा स्वामींना सांगा. आणि मग तुम्ही ते नारळ खडीसाखर स्वामी महाराजांच्या पादुकाजवळ ठेवून द्या आणि तुम्ही तीन वेळेस स्वामीला मुजरा मुजरा करा आणि स्वामीला प्रार्थना करा आणि मग तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. बघा, तुमचं मनापासून जर स्वामीला आपण हाक दिली तर स्वामी येतातच, स्वामी ते इच्छा पूर्ण होतातच. स्वामींचं हे खूप मोठं कार्य आहे. स्वामींचं नियोजन मतलब आपल्याला कळणार नाही. ते एक असे गुरु आहेत की अशा स्वामी गुरूंसोबत आपण जुडलेलो आहे. आपलं भाग्यच आहे, आपलं नशीबच आहे की आपण स्वामी सेवेकरी बनलेलो आहोत. स्वामी सेवा करणे हे शक्य नाही. हजारो करोडो लोक आहेत दुनियामध्ये. प्रत्येक संकटापा पा संकटामुळे सगळे काही दुःखी आहेत. प्रत्येकाला कोणताही श्रीमंत असो, गरीब असो किंवा मध्यम वर्ग असो, कुणालाही असं नाही की त्यांच्या जीवनात संकटे आणि दुःखे नाहीत. काय काही ना काही आहे, धनवानाला पण आहे आणि गरीला गरीबाला पण आहे. तर जो स्वामी सेवा करतो प्रत्येक संकटापासून मुक्त राहतो, प्रत्येक दुःखापासून मुक्ती भेटते. म्हणून आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा म्हणजे काय, दररोज आपल्याला बसून स्वामीसमोर बसून फक्त स्वामी सेवाच करायची नाही. देवासमोर बसून करत असाल तर अतिउत्तम. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे मंत्र हिंडत फिरत जरी तुम्ही जप करत राहिला आणि तुमच्या मनामध्ये स्वामीविषयी श्रद्धा भाव असला तर स्वामी कोणत्याही संकटात तुम्हाला नेणार नाही आणि संकट आले तर स्वामी त्या संकटातून सहज काढून नेतात.